नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. मध्य भारतावर एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होत आहे आणि त्याचा महाराष्ट्रावर परिणाम होण्याची शक्यता दाखवण्यात येते. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती असून विरळ स्वरूपात रिमझिम पावसाची देखील शक्यता आहे. कोकणातील पावसाचा प्रभाव थोडा कमी झाला आहे. मध्य भारतावर मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात असं काही पावसाळं क्षेत्र, कमी दाबाचं हलकं क्षेत्र आहे. त्याचा आज विदर्भावर परिणाम होण्याची शक्यता मॉडेल दाखवत आहेत. कोकणातील पावसाचा प्रभाव कमी झाला आहे, मात्र दक्षिण कोकणात आज पावसाची शक्यता दाखवण्यात येते. अरबी समुद्रातील वातावरण थोडं कमजोर झालेलं दिसतंय. 28 तारखेला म्हणजे उद्या उत्तर महाराष्ट्रामध्ये या कमी दाबाचा प्रभाव सरकण्याची शक्यता आहे. या कमी दाबामुळे कोकणातील पाऊस देखील 28 तारखेला वाढू शकतो. मात्र 29 तारखेला भारतातील कमी दाबांचा प्रभाव कमजोर होतोय आणि त्यामुळे एकूणच संपूर्ण भारतातील पावसाचं वातावरणच कमजोर होण्याची शक्यता आहे. मात्र दक्षिण कोकणात मुसळधार पावसाच्या सरी होतील. आपण वातावरणातला बदल बघतो आहोत. 30 तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. महाराष्ट्रात इतरत्र मात्र पावसाची बऱ्यापैकी उघडीप आपल्याला बघायला मिळेल. पुन्हा एकदा पूर्व भारतात आणि उत्तर भारतामध्ये नव्याने कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत असल्यामुळे पूर्व विदर्भाच्या दिशेने पावसाळी प्रमाण वाढू शकतं. कोकणातही जोरदार सरी राहतील. 1 ऑगस्टपासून उत्तर भारतात आणि पूर्व भारतात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. या दरम्यान पश्चिमी वारे म्हणजेच अरबी समुद्रातील वाऱ्यांचा वेग वाढल्यामुळे कोकणातील पाऊस सक्रिय राहील. मात्र आपण या दरम्यानच्या काळात म्हणजे 29 तारखेपासून तर 1 ऑगस्टपर्यंत मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी दाखवलं जात आहे. मात्र हवामानात सातत्याने बदल होतात, त्याचा अंदाज घेत राहणार आहोत. कोकणातील पावसाचं प्रमाण 2 तारखेलाही वाढणार आहे. विदर्भातील पावसाचं प्रमाण 2 तारखेला वाढेल. परंतु एकूणच हे पावसाचे अंदाज ऑगस्टमधील दररोजच्या व्हिडिओमध्ये बदलताना दिसतील, कारण वातावरणात बदल होणार आहे. आपण साधारण पुढील 10 दिवसापर्यंतचा जर या मॉडेलचा अंदाज बघितला तर कोकणातला पाऊस मोठ्या प्रमाणात म्हणजे मुसळधार स्वरूपात सातत्याने राहणार आहे. पावसाचं प्रमाण हे संपूर्ण विदर्भ, महाराष्ट्रात, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र असं राहण्याची शक्यता आहे. म्हणजे ह्या काळ उत्तर महाराष्ट्रासाठी आणि विदर्भासाठी महत्त्वाचा आहे.
नाशिक जिल्ह्याचे बहुतांश भागात पाऊस चांगला असेल. छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, नांदेड या भागात पावसाचं प्रमाण वाढेल. बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव आणि सोलापूरमध्येही मध्यम पावसाची शक्यता राहणार आहे. मात्र पुणे पूर्व, सातारा पूर्व आणि सांगली पूर्व भागात पावसाचं प्रमाण कमी राहील. मात्र आत्तापर्यंत झालेला पाऊस या ठिकाणी समाधानकारक असल्यामुळे ही पावसाची घट या ठिकाणी फार परिणामकारक ठरणार नाही. आपण बघतो विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण सरकतंय. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो. हे कमी दाबाचं क्षेत्र आहे. साधारणपणे विदर्भावर हे आज दिवसभर प्रभावी राहण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, जालना या जिल्ह्यात आज त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. नंतर हे उत्तर महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात जवळपास त्याचा प्रभाव अहिल्यानगरच्या काही भागात, बीड जिल्ह्याच्या काही भागामध्ये, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगावच्याही बऱ्याच भागात त्याचा प्रभाव राहणार आहे. 28 तारखेला हे साधारण उत्तर महाराष्ट्रावर प्रभावी ठरेल असा अंदाज आहे. साधारण मध्यम स्वरूपाचा पाऊस या काळात होईल. मात्र पावसाचा प्रभाव 29ला बऱ्यापैकी उघडताना दिसतोय. विरळ स्वरूपात ढगाळ वातावरण महाराष्ट्रात राहील. काही ठिकाणी हलका पाऊस स्थानिक स्वरूपाच्या वातावरणामुळे होईल. आपण 30लाही बघतो की पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी कोकणासहित कमी होणार आहे. हलक्या ते मध्यम सरी काही विभागात स्थानिक वातावरणामुळे होऊ शकतात, परंतु फार प्रभावी वातावरण असणार नाही किंवा ढगाळ वातावरण काही भागात राहील. 31 तारखेला थोडं मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं. 1 ऑगस्टला वातावरणात पुन्हा बदल होईल. पूर्व भारतात आणि उत्तर भारतात पाऊस वाढणार आहे. या दरम्यान थोडं पश्चिम महाराष्ट्रातही वातावरण राहू शकतं.